नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Marathi Impact मध्ये. मित्रांनो, आपण मागील व्हिडिओमध्ये आपल्या विचारांना बळकटी देणारे सुविचार याचा भाग दोन पाहिला, तर आज आपण या सिरीजचा तिसरा भाग पाहणार आहोत. तर चला तर मित्रांनो, सुरुवात करूयात आजच्या या व्हिडिओस. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला Subscribe करून ठेवा. नंबर टेन, थोर माणसे फुलांप्रमाणे दोनच ठिकाणी आढळतील, लोकांच्या डोक्यावर किंवा रानावनात. मित्रांनो, या जगात जी थोर माणसे आहेत त्यांना समाज फार मान देतो. अशा माणसांना इतर लोक अक्षरशः डोक्यावर घेतात किंवा अशी माणसे समाजात फारशी मिसळत नाहीत. ती एकांतप्रिय असतात, त्यांना स्तुती आवडत नाही. रानातील फुलांप्रमाणे समाजापासून ती दूर राहतात. नंबर नाईन, पैशाच्या उभेपेक्षा माणुसकीचा ओलावा माणसाजवळ असावा. म्हणजे पैशामुळे जीवन जगणं काही प्रमाणात सुखकारक होते. जीवनावश्यक अनेक वस्तू पैशाने विकत घेता येतात, परंतु केवळ पैसा जवळ असल्याने मनुष्य सुखी होत नाही. त्यापेक्षा इतरांचे मनापासून मिळणारे प्रेम त्याला सुखी करते. म्हणून असे मनापासून प्रेम मिळवावे आणि करावे. नंबर एट, निर्बलांचे रक्षण करणे हीच बलाची खरी कसोटी. आपल्या अंगी खूप बळ असावे, परंतु त्या बळाचा उपयोग स्वार्थासाठी, इतरांना त्रास देण्यासाठी करू नये. सगळीकडे आपला जय व्हावा असा त्या बळाचा उपयोग करणे म्हणजे त्याचा राक्षसी उपयोग केल्यासारखा होतो. यापेक्षा दुर्बल माणसांच्या रक्षणासाठी त्या बळाचा उपयोग करणे हीच त्याची खरी कसोटी. नंबर सेवन, प्राप्तीच्या आनंदापेक्षा प्रयत्नाचा आनंद अधिक असतो. प्रयत्न करून एखादे ध्येय आपण साध्य करतो. खूप अभ्यासाने आपल्याला परीक्षेत सुयश मिळते, त्यावेळी आपल्याला खूप आनंद होतो. परंतु त्या आनंदापेक्षा आपल्या ध्येयप्राप्तीसाठी, सुयशासाठी जे प्रामाणिकपणे प्रयत्न केलेले असतात त्या घेतलेल्या प्रयत्नांचा आनंद अधिक वाटतो. तो खरा आणि टिकाऊ आनंद असतो. त्यामुळे आपल्याला एक चांगली सवय लागते. नंबर सिक्स, ध्येयाच्या नौकेत बसून प्रयत्नांची वल्ली मारली असता यशाचा किनारा दूर राहत नाही. मित्रांनो, म्हणजे आपल्याला निश्चित काय मिळवायचे आहे हे मनाशी नक्की केल्यावर त्या दृष्टीने आपण जर कामाला सुरुवात केली तर यश निश्चित मिळते. नंबर फाईव्ह, नावे ठेवणे सोपे पण नाम कमविणे कठीण गोष्ट आहे. म्हणजे इतरांच्यात असलेले किंवा नसलेले दोष शोध काढून दुसऱ्याच नावे ठेवणे यात अवघड असे काहीच नाही. परंतु समाजात प्रतिष्ठा प्राप्त करून घेणे, मोठेपणा मिळविणे, समाजाची सहानुभूती मिळवणे, समाजात लोकप्रिय होणे ही गोष्ट फार अवघड आहे. त्यासाठी कठोर परिश्रम करावे लागतात. नंबर फोर, पायदळी चुरगळली जाणारी फुले चुरगळणाऱ्या पायांना सुगंध देतात. म्हणजे मित्रांनो, सुगंधी फुलांवर कोणाचा पाय पडल्यास त्या फुलांचा चुरा होतो, परंतु त्या फुलांतील सुगंध त्या पायांना लागतो. क्षमाशील वृत्तीची माणसेही अशीच असतात. आपला अपराध करणाऱ्या व्यक्तीस ती शिक्षा तर करीत नाहीत, उलट त्याचे अपराध पोटात घालून त्याच्या संकटकाळात त्याला मदत करतात. नंबर थ्री, दुःखी कष्टी लोकांचे क्लेश नाहीसे करणे म्हणजेच धर्म होय. धर्म म्हणजे मोक्षाची वाट दाखवणारा रस्ता. परंतु खरा धर्म कोणता असेल तर या जगात जे दुःखी कष्टी आहेत त्यांची दुःखे नाहीशी करण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. यात इतरांच्या आनंदात आपणालाही खूप आनंद मिळतो. हाच खरा धर्म. नंबर टू, जो आपल्या मार्गात काटे पसरील त्याच्या मार्गात आपण फुले पसरावीत. मित्रांनो, क्षुल्लक स्वार्थासाठी किंवा द्वेषामुळे कोणी आपल्याला त्रास देत असेल, आपल्या मार्गात अडचणी आणत असेल तर त्याला आपण कधीच दोष देऊ नये. उलट त्याच्याशी प्रेमाने वागावे. त्याच्या अडीअडचणींच्या वेळी त्याला मदत करावी. असे केल्याने तो तुमचा द्वेष तर करणार नाहीच, उलट तुमच्याशी प्रेमाने वागेल. यातच तुमचे मोठेपण दिसून येते. नंबर वन, जीवन फुलासारखे असू द्या, ध्येय मात्र मधमाशीप्रमाणे ठेवा. फुलपाखरे सतत आनंदी असतात, नेहमी बागडत असतात, तसेच आपणही नेहमी आनंदी असावे. परंतु मधमाशा ज्याप्रमाणे केवळ फुलातील मध गोळा करण्यासाठी दिवसभर प्रयत्नांची पराकाष्ठा करीत असतात, त्याप्रमाणे आपणही आपल्या जीवनाचे ध्येय निश्चित ठरवून त्यासाठी सतत प्रयत्नशील राहिले पाहिजे. तर मित्रांनो, या सिरीजचा या दहा सुविचारांसोबत भाग तीन हा इथेच समाप्त होतो. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये भाग चारमध्ये. तोपर्यंत चॅनलला Subscribe करून ठेवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि व्हिडिओ कसा वाटला तो नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.